आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीत दहा तारखेला बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर ठेवलेलं संविधानाचं शिल्प एका इसमाच्याद्वारे तोडण्यात आलं आणि त्या दिवशीपासून सुरू झालेलं आंदोलन सोळा तारखेला सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला, त्याची अंत्ययात्रा झाली. त्यानंतर एक घंट्यानंच माझे वडील लोकनेते विजय वाकोडे जे या आंदोलनाचं नेतृत्व करत होते त्यांनासुद्धा या आंदोलनामध्ये त्यांना हे सहन झालं नाही. सहा सात दिवसापासून सोमनाथ गेला, हे सहन न झाल्यामुळे त्यांचाही मृत्यू झाला. आणि या प्रकरणामध्ये जे दोषी पोलीसवाले आहेत त्या पोलीसवाल्यांनी आमच्या घरात कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली महिलांना उचलून, लहान लहान मुलींना उचलून अंगावर नाचलेच अक्षरशः हे पोलीसवाले. आमच्या महिलांना अतिशय अमानुषपणे मारले आणि पोलीस पुरुष पोलिसांनी मारलेले आहे, महिलांनी सुद्धा नाही. अशा पोलीसवाले समोर असताना, त्यांच्या नावासमोर असताना हे महाराष्ट्राचं शासन कुठलाच काहीच न्याय देण्याचं काम करत नाही, यांच्यावर कुठली ॲक्शन होत नाही. अशोक घोरबांड जो या सगळ्या प्रकरणाचा म्होरक्या आहे, पोलीसवाल्यांचा एल सी बीचा पी आय होता, त्याला फक्त निलंबित केलं या सरकारने. त्याची जर तुम्ही संपत्ती पाहिली तर लोहा नांदेडमध्ये त्याची वीस तीस कोटीची संपत्ती आहे. सगळा चिठ्ठा माझ्याकडे आहे त्याचा. त्यांनी जिथं जिथं गेला आहे तिथं तिथं दंगली झालेल्या आहेत. आणि अशा पोलीसवाल्याला तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न का करतात असा मला सरकारला प्रश्न विचारायचा.
आता मागील एक महिन्यापासून आंदोलन सुरू आहे. शासन प्रशासनाच्या वतीने आपण आरोप केला की कुठलीही दखल घेण्यात नाही. मग हा निर्णय कसा घेण्यात आला, काय काय संदर्भ कशा पद्धतीनं आहे?
आम्ही तीस दिवसापासून सत्तावीस दिवसापासून परभणीच्या उपोषण मैदान, ज्याचं नाव लोकनेते विजय वाकोडे मैदान आहे, या मैदानावर आम्ही तीस दिवसापासून धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आमच्या महिला बसलेल्या आहेत, त्यांच्या लेकराला मारलंय, त्यांना मारलंय, त्यांचा कोणाचा मुलगा गेला आहे, सोमनाथ गेला आमचा, सगळं म्हणजे परभणीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पोलीसवाल्यांनी अत्याचार.
आणि संबंधित प्रकरणाबद्दल महाराष्ट्रभर सगळ्या गोष्टी माहीत झाल्यात, परंतु आज आपण मुख्यमंत्र्यांनाही भेटलात, काय चर्चा झाली किंवा काय सांगण्यात आलं?
चर्च मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, त्यांना आम्ही सर्व हे प्रकार सांगितला. त्यांनी जे बोलले होते सभागृहात ते सर्व चुकीचं बोलले होते, त्यांच्याकडे ब्रिफिंग चुकीची गेली होती, पोलीसवाल्यांनी चुकीची माहिती त्यांना दिली होती.
हम्म.
आम्ही जेव्हा त्यांना परभणीचं प्रकरण सांगितलं, त्यांनी सांगितलं की तुमच्या सर्व मागण्या आम्ही मान्य करू. पण अजून आम्ही भेटून आलो, पाच सहा दिवस झाले त्याला, काही कुठलाही रिस्पॉन्स आम्हाला राज्य शासनामार्फत आलेला नाही.
हम्म.
बीड प्रकरणामध्ये न्याय भेटलेला आहे, कमीत कमी आरोपी अटक झालेत, मोकोका लावला त्यांना. पण परभणीचे आरोपी समोर आहेत तुमच्या पोलीसवाले, त्यांना तुम्ही काहीच करत नाही, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात. हे आमच्या समाजामध्ये खूप मोठा असंतोष निर्माण झाला आता, कारण की गेल्या सत्तावीस दिवसापासून आम्ही आंदोलन करायलो. यामुळं आम्ही निर्णय घेतलेला आहे की आम्ही सतरा तारखेला बा बाबासाहेब पुतळ्याला हार घालून परभणीहून मुंबईपर्यंत पैदल लॉंग मार्च काढणार आहोत. या
क कमी कमी कालावधी आहे खूप, अजून क- इतक्या कमी दिवसामधलं.
आम्ही आमच्या जिल्ह्यापर्यंत नि नियोजन लावलेले आहे. आमचं पहिलेच ठरलं होतं की आम्हाला जर न्याय भेटला नाही, चंद्रशेखर आझाद भाई जेव्हा परभणीमध्ये आले होते त्यांच्याशी चर्चा झाली होती, तेव्हाच आमचं ठरलं होतं की आम्ही लॉंग मार्च काढणार आहोत.
हं, हं. हं.
पण आम्हाला वाटलं कुठंतरी आम्हाला न्याय भेटेल, पण न्याय भेटला नाही. म्हणून येणाऱ्या सतरा तारखेला आम्ही नियोजन केलेलं आहे. परभणी जिल्ह्यापर्यंत नियोजन लागलेलं आहे. समोरचं सुद्धा नियोजनासाठी आमची बैठक होणार आहे. सतरा तारखेला पाच ते दहा हजार लोकांना घेऊन परभणीहून आम्ही निघणार आहोत आणि टाकळी, बोरी, जिंतूर, देवगाव फाटा मार्गे आम्ही मुंबईकडे निघणार आहोत. आणि या मोर्चामध्ये परभणी जिल्ह्याच्या माझ्या सर्व समाज बांधवांना, प्रत्येक खेड्यातल्या सर्व समाजांना, प्रत्येक तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की हा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, आपल्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. आज जर आपण उठलो नाही तर हे पोलीसवाले आणि हे राज्य सरकार आपल्याला जगू देणार नाही. आपला जो नेतृत्व करणारा नेता होता, आपला जी ढाल होता विजय वाकोडे साहेब, तेच आता या आंदोलनामध्ये शहीद झालेले आहेत. म्हणून आपल्याला जर आता लढायचं असेल सोमनाथला आणि लोकनेते विजय वाकोडे बाबाला जर न्याय मिळवून द्यायचा असेल आणि या देशात सुरक्षित राहायचं असेल तर तुम्हाला या लॉंग मार्चमध्ये जावं लागेल आणि आपली आंबेडकरी ताकद या या सरकारला, या जातीवादी पोलीस प्रशासनाला दाखवून द्यावी लागेल. या अशी तुम्हाला विनंती करतो की हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने या लॉंग मार्चमध्ये सामील व्हा आणि या लॉंग मार्चला मुंबईपर्यंत घेऊन चला.